रोहडा येथील बेचाळीस वर्षीय इसमाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच दुर्दैवी मृत्यू. पुसद शहरासह तालुक्यातील अपघाताच्या घटनेने उच्चांक गाठला आहे. प्रत्येकी दहा घटनेमागे सात ते आठ व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू होत आहे. हा आकडा तेवढाच भीतीदायक आणि भयानक सुद्धा. यावर तात्काळ पर्यायी उपाययोजना करावी अशी सुजाण नागरिकांमार्फत बोलल्या जात आहे. एका अज्ञात वाहनाच्या धडकेत रोहडा येथील एका बेचाळीस वर्षीय इसमाचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामुळे रोहडा परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. प्राथमिक माहिती अशी की दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे सात ते आठ वाजताच्या दरम्यान रोहडा येथील रहिवाशी विकास गोविंदराव मस्के, वय बेचाळीस वर्ष, हे मोटार दुरुस्तीचे काम करून मारवाडीकडून आपले राहते घरी रोहडा येथे रात्रीच्या वेळी एका पुलावरून जात होते. अशा वेळी एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की विकास मस्के हे गंभीर जखमी झाले व त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने रोहडा परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. मृतक विकास मस्के यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, आई वडील असा आप्त परिवार आहे. सदर अज्ञात वाहनाचा शोध खंडाळा पोलिसांमार्फत घेतला जात आहे. पुसद शहरासह तालुक्यात वाढत चाललेल्या अपघाताच्या घटना आणि यामधून वाढत चाललेले मृत्यूचे प्रमाण पाहता तात्काळ राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी उपाययोजना कराव्या व संबंधित विभागाला तसे सक्तीचे आदेश द्यावे असे सुजाण नागरिकांमार्फत बोलल्या जात आहे. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.